ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो. आपण बघत आहोत जे आर्य समाजाचे संस्थापक स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेला अनमोल ग्रंथ, सत्यसत्यार्थाचा अर्थाचा प्रकाश करणारा हा ग्रंथ, ज्यामध्ये स्वतः आपला सनातन हिंदू धर्म, जैन, बौद्ध, शीख, यहुदी, ख्रिश्चन्स, मुस्लिम्स या सर्वांच्या पुस्तकांमध्ये काय काय दिलेलं आहे आणि ते ईश्वर नियमाच्या विरुद्ध आहे की त्याच्या संमत आहे, या सर्वांचं विश्लेषण स्वामींनी या ग्रंथात दिलेलं आहे. तर आपल्या स्वतःची बुद्धी भ्रष्ट होऊ नये म्हणून आणि आपल्या पुढील पिढ्या ज्या आहेत त्यांची बुद्धी भ्रष्ट होऊन न होऊन ते कुठल्याही तर मतपंथ संप्रदायामध्ये कन्वर्ट होऊ नये म्हणून हा ग्रंथ प्रत्येकाच्या घरात असायला हवा. याच्यात फक्त चौदा समुल्लास आहेत, अर्थात चौदा प्रकरणं आहेत आणि चौदा प्रकरणं वाचल्यानंतर जे ज्ञान आपल्याला मिळेल तर आपल्या घरी कुणी जरी प्रचार करण्यासाठी आला स्वतःच्या किंवा स्वतःची बढाई मारायला लागला तर याच्यातला फक्त त्याचा विषय काढायचा, तो प्रकरण काढायचे चौदा प्रकरणापैकी जो प्रकरण असेल आणि मग त्याला ते प्रश्न आणि ते उत्तर जे तुमच्या डोक्यात आहे आणि प्रत्यक्ष बघून तुम्ही त्यांना निरुत्तर करू शकता. ठीक आहे. तर असा हा धाडस देणारा ग्रंथ आहे आणि जगामध्ये असा रचना, अशी रचना, अशा ग्रंथाची रचना कुणीही केलेली नाही. ठीक आहे श्रोतेगण हो, तर आपण हा ग्रंथ अवश्य जवळच्या आर्य समाजाकडून मागवावा. स्वतः प्रत्यक्ष जमलं तर प्रत्यक्ष भेट द्यावी. कुठेही सर्च करायचं, गुगल सर्च करायचं, जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला कुठेही आर्य समाज मिळून येईल. ठीक आहे. तर हा ग्रंथ तुम्हाला ते तिथे फ्री देण्यात येईल आणि जर तुम्हाला इतरांकडून कोणा मागवायचं असेलच तर याची किंमत फक्त पन्नास रुपये आहे आणि प्रिंटिंग प्राईज आहे बरं का ही फक्त. आर्य समाज फक्त काय करतो, धर्माच्या प्रचार प्रसारासाठी, सत्य सरता अर्थाच्या प्रकारासाठी फक्त प्रिंटिंग प्राईज घेतो. कुठलाही कमवण्याचा उद्देश याच्यामध्ये आर्य समाजाचा अजिबात नसतो. ठीक आहे श्रोतेगण हो, तर असा ग्रंथ तुम्हाला जगात कुठे मिळणार नाही. तर आपण बघितलं आतापर्यंत मागच्या व्हिडिओमध्ये की आपल्या ईश्वराचं नाव उरुक्रम का आहे, बरोबर ना. तर आपण उरुक्रम बघितलं होतं. आता आपण बघूया ईश्वराचे जे नाव आहे ते ब्रह्म का आहे. ठीक आहे श्रोतेगण हो, आता वायो ते ब्रह्मणे नमोस्तु बृ ब्रूही वृद्धौ या धातूंपासून ब्रह्म हा शब्द सिद्ध झालेला आहे. तर जो सर्वांच्या वरती विराजमान आहे, जो सर्वात मोठा आहे, जो अनंत बलयुक्त परमात्मा आहे, त्या ब्रह्माला आम्ही नमस्कार करतो. हे परमेश्वरा, त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासी, म्हणजे तुम्हीच अंतर्यामी रूप रूपाने प्रत्यक्ष ब्रह्म आहात. त्वामेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामी, म्हणजे मी तुम्हालाच प्रत्यक्ष ब्रह्म म्हणेल.
कारण तुम्ही सर्व ज सर्व जागी व्याप्त आहात, सर्वांना तुम्ही नित्य प्राप्त होतात. असे नाही की परमेश्वर आपल्यापासून लांब आहे, नाही, आपणच त्याच्या गर्भात निवास करत असल्या कारणामुळे हां, परंतु आपल्या कुठल्याही कर्मामध्ये तो सहभागी नाही. त्याने आपल्याला काय दिलेलं आहे? तीन प्रकारचे गुण दिले, ज्या तीन प्रकारापासून ही सृष्टी निर्माण होते. कोणती? तीन प्रमुख गुण, ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन आणि प्रोटॉन, बरोबर? म्हणजे सत्य, सत्यगुण, रजोगुण आणि तमोगुण. ठीक आहे, या तीन म्हणजेच याला इंग्लिशमध्ये इलेक्ट्रॉन, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन असे म्हणतात. ठीक आहे श्रोतेगण, जसं आपले वेदांमध्ये दिले आहे त्याचे फक्त इंग्लिश शब्द आहे जे वैज्ञानिकांनी शोधले आहे. ठीक आहे, तर या तीनपासूनच सृष्टीची उत्पत्ती होते. म्हणून तो आपल्याला हे तीन गुण देऊन तो आपल्यापेक्षा निराळा आहे. ठीक आहे, तर ऋतम वदिष्यामी, जी तुमची वेदस्थ वेदांमध्ये दिलेली जी यथार्थ आज्ञा आहे तिला मी सर्वांसाठी उपदेश करेन आणि मी स्वतः त्याला पहिला आचरणात आणील. ठीक आहे, तर सत्यम वदिष्यामी म्हणजे मी सत्यच बोलेल, मी सत्यच मानेल आणि सत्यच करणार. आता जसं इथे एक उदाहरण बघा छोटंसं, काय सत्य बोलेल, सत्य करेल आणि सत्यच मानणार. तो कसं आहे, एक छोटंसं उदाहरण जर आपण घ्यायचं म्हटलं तर हे बघा, एक दिवा लावलेला आहे आपण इथं. आता दिव्यामध्ये आपण तेल टाकलंय, दिव्यामध्ये तेल टाकल्यानंतर तिला एक छोटीशी एक वात बनवून तिला लावलेली आहे. म्हणजे ती जे कापूस आहे त्या कापसाने काय केलंय, तेलाला ओढून घेतले, शोषून घेतले, बरोबर. त्याचा कापसाचा गुण काय, कापडाचा गुण काय, शोषून घेणे, बरोबर ना. तर ती जाळली तेव्हाच ती पेटणार, बरोबर, कारण त्याच्यात ज्वलनशील पदार्थ आहे. तेल म्हणजे काय, ज्वलनशील पदार्थ आहे, तेव्हाच ती जळणार. परंतु आपण त्या ठिकाणी जर पाणी टाकले श्रोतेगण हो, तर पाण्यामध्ये कुठला ज्वल ज्वलनशील पदार्थ आहे का? ती वात जळेल का? नाही ना. मग मी सत्यच मानणार. मी काय सत्य मानणार की बाबा जोपर्यंत ज्वलनशील पदार्थ एखाद्या दिव्यामध्ये किंवा गाडीमध्ये पेट्रोल डिझेल याच्या स्वरूपामध्ये जोपर्यंत आपण टाकणार नाही तोपर्यंत ती अग्नी प्रज्वलित होणारच नाही. मग हे सत्य, मग मी हे सत्यच बोलणार की मी असंच होतं. ठीक आहे, कुठल्याही पाण्याने दिवा जळत नाही. दुसरी गोष्ट काय आहे, मी सत्यच मानणार. काय सत्य जे आता तुम्हाला सांगितलं ते सत्यच मी मानणार, जे मला प्रत्यक्ष दिसतंय. ठीक आहे, आणि मी सत्यच करेल, मी प्रयोगी तशाच प्रमाणे करेल आणि मी इतरांनाही त्याचप्रमाणे सांगेल. तर तन्मामवतु म्हणजे सो आप मेरी रक्षा कीजिए, म्हणून हे ईश्वरा, हे परमेश्वरा, तुम्ही म्हणून माझी रक्षा करा. तद्वक्तारमवतु म्हणजे सो आप मुझ आप्त सत्यवक्ता की रक्षा कीजिए. कारण मी सत्य बोलणार आहे, मी सत्यच मानणार आहे, सत्यच करणार आहे आहे सत्यच बोलणार असल्या कारणामुळे हे परमेश्वरा तुम्ही माझ्या सत्यवक्त्याची रक्षा करा, ज्यामुळे मी तुमच्या आज्ञेप्रमाणे चालेल आणि माझी बुद्धी स्थिर होऊन स्थिर होईल आणि त्याविरुद्ध माझी बुद्धी कधीही न जावो. म्हणजे तुमच्या आज्ञेच्या विरुद्ध मी कधीच वागू नये, कारण जी तुमची आज्ञा आहे तोच धर्म आहे. वेदधर्म काय आहे? ईश्वराचे उपदेश म्हणजेच काय आहे? धर्म आहे, जो मनुष्य मात्राच्या कल्याणासाठी असतो. ठीक आहे. आणि जो विरुद्ध आहे, जो वेदांच्या विरुद्ध आहे ते अधर्म आहे. म्हणजे तिथं काय आलं? अधर्म आला, नाही का? पाप आलं, दुराचार आला, दुष्ट आलं. ठीक आहे. म्हणून काय आहे, जे वेद विरुद्ध आहे ते अधर्म आहे. आता अवतु माम अवतु वक्तारम म्हणजे ही दुसरी, अच्छा इथं काय आहे, इथे काय आहे, या वाक्याची जी आहे ना, कोणतं अवतु माम अवतु वक्तारम याची काय केलेली आहे, द्विरुक्ती केली आहे, पुन्हा उच्चारलेला आहे, पुन्हा लिहिलेला आहे. ठीक आहे का? तर याचा अर्थ असा होतो की ईश्वरा त्या अधर्मापासून मी दूर होऊन धर्मामध्येच सदैव स्थिर राहील, अशा प्रकारे ती दृढीकरणासाठी होय. म्हणजे दोनदा हा शब्द आलेला ना, अवतु माम वक्तारम, तर याचा अर्थ काय झाला की हे द्वि द्विरुक्ती द्विरुक्ती आलेली आहे. ठीक आहे श्रोतेगण हो. तर हे दुसरे यह दुसरी वार पाठ अधिकार्थ के लिए है, म्हणजे दुसऱ्यांदा पाठ जो अधिकार्थ आहे, अधिकार्थ म्हणजे हा पुन्हा उच्चारलेला गेलेला आहे आणि याचा अर्थ जो आहे मागील याच्या अनुषंगाने हा पुन्हा इथं शब्द टाकलेला आहे. हा कोणता द्विरुक्ती झालेली आहे, पुन्हा त्याला टाकण्यात आलेले. तर हे जैसे कश्चित कंचित प्रतिवदती त्वं ग्रामं गच्छ गच्छ, यामध्ये दोन वार क्रियाचे उच्चारण केलेले आहे, तर त्या उच्चारणाने तू शीघ्रही ग्राम को जा ऐसा सिद्ध होत आहे. म्हणजे गच्छ गच्छ म्हणजे पुन्हा पुन्हा तू हे कार्य कर. काय म्हणतो आपण ईश्वराला प्रार्थना काय केली, अवतु माम माम अवतु वक्तारम, हे जे ही जी आज्ञा आहे, ईश्वराची जी आज्ञा आहे, द्विरुक्ती अधिकार्थ इथे दिलेली आहे, पुन्हा पुन्हा उच्चार आहे की तू तर असंच कर, हे ईश्वरा तू मला ना या सर्व अधर्मापासून नेहमी दूर ठेव, दूर ठेव, दूर ठेव. ठीक आहे. तर तर म्हणजे जसं इथे उदाहरण दिलेलं यांनी एक काय उदाहरण दिलं आहे की हां, कच्चित कंचित प्रतिवदती त्वं ग्रामं गच्छ गच्छ, म्हणजे यावरती ज्या दोन वार क्रिया ज्या सांगितलेल्या आहे त्याचं उच्चारणाने म्हणजे याचा अर्थ असा होतो की तू शीघ्रही ग्राम को जा, म्हणजे तू लवकरात लवकर शीघ्रता कर आणि आपल्या गावाला जा, असा इथं सिद्ध होत आहे. ठीक आहे, तर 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 असंच हे परमेश्वरा तुम्ही माझी अवश्य रक्षा करा, अर्थात धर्मामध्ये सुनिश्चित आणि अधर्मापासून मी सदैव घृणा करू अशी माझ्यावर तुम्ही कृपा करावी आणि मी यासाठी तुमचा खूप उपकारी राहील परमेश्वरा. ठीक आहे, तर असा झाला या ब्रह्मशब्दाचा हा सिद्ध झाला. ब्रह्मशब्दाचा अर्थ एवढा मोठा व्यापक आहे, अजूनही भरपूर आहे. तर ब्रह्म म्हणजे काय समजण्यासारखा नाही आहे, आपण ईश्वराला पूर्णपणे कधीही जाणून घेऊ शकत नाही, कारण आपली बुद्धी तेवढी नाही आहे. हां, परंतु तो कसा आहे हे त्यानं वेदांमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, जशी त्याची सुरुवात अणु निराकार म्हणजे काय, अणु आणि रेणूंपासून जी सुरुवात झालेली आहे पदार्थ, आणि अणुरेणूपासूनच आपण हे सर्व दृश्य जगत बघ बघत आहोत नाही का. त्याच्याशिवाय तर हे सृष्टी बनणं अशक्यच आहे अणुरेणूशिवाय. तर अणुरेणू ही आपली पहिली स्टेप आहे श्रोतेगण. म्हणून वेदांमध्ये काय सांगितलंय, यथापिंडे तथा ब्रह्मांडे, म्हणजे जे तत्व या शरीरामध्ये आहे तर तेच सत तेच सत्व या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये व्याप्त आहे, त्यापासूनच आपली निर्मिती उत्पत्ती होते आणि पुन्हा सृष्टी प्र प्रलयावेळी आपली पुन्हा त्याच सूक्ष्म पदार्थांमध्ये आपली काय होते, प्रलय होतो. प्रलय होतो अर्थात विलीन होऊन जातं त्याच्यामध्ये, आणि पुन्हा त्यापासून सृष्टी उत्पत्तीच्या वेळेस पुन्हा आपली निर्मिती होते. ठीक आहे श्रोतेगण, तर आपल्याला समजलं की ईश्वराचे नाव ब्रह्म का आहे. काय बरं ईश्वराचे नाव, कारण तो सर्वात मोठा, सर्वात श्रेष्ठ आहे, सर्वांहून थोर आणि तो अनंत बलयुक्त परमात्मा आहे, त्यालाच आमचा नमस्कार असो. गृहगृही वृद्धौ या धातूवरून ब्रह्म हा शब्द सिद्ध झालेला आहे आणि परमात्मा सर्वांहून थोर असल्यामुळे, सर्वांहून मोठा असल्यामुळे, सर्वांहून सर्वश्रेष्ठ असल्या कारणामुळे त्याला ब्रह्म असे म्हणतात. ठीक आहे श्रोतेगण हो, ओम नमस्ते.